नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय अतिशय पौष्टिक अशी ज्वारीची इडली. ज्वारीची इडली बनवण्यासाठी इथं मी तीन वाट्या ज्वारी घेतलेली आहे. आता आपल्याला ही ज्वारी स्वच्छ दोन ते तीन वेळा छान अशी धुवून घ्यायची आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत
नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा पाणी घालून ही ज्वारी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, ज्यामध्ये ज्वारीचे गोंडर वगैरे जे असेल ते निघून जातं. इथे तुम्ही पाहू शकता ज्वारी धुल्यामुळे त्याचं गोंडर जे आहे ते अगदी वरी पोहून आलेलं आहे. आता आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. हे मी ज्वारी दुसऱ्या पातेल्यामध्ये भिजत घालणार आहे, कारण ज्वारी भिजल्यानंतर आणखीन फुलते. हे भांडं छोटंसं असल्यामुळे यामध्ये ज्वारी भि आपली व्यवस्थित भिजणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ज्वारी भिजत घातली. ज्वारी भिजवण्यासाठी इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
दिली आहे.
इथे मी एक वाटी डाळ ते पण छान अशी भिजत घातलेली आहे. या वाटीने मी एक वाटी उडदाची डाळ भिजत घातलेली आहे. आता हे आपल्याला साधारण पाच ते सहा तास छान असं भिजत घालायचं आहे.
इथे आपल्या ज्वारीला साधारण सहा तास झालेली आहेत आणि आपली ज्वारी पण मस्त अशी भिजलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी नखाने ज्वारी टोकरून दाखवत आहे. आपली ज्वारी जी आहे ती पटकन अशी फुटली जात आहे. ज्वारीवरून आपल्याला भिजल्यासारखी वाटत नाही, पण ती आतमध्ये भिजलेली असते. आता आपल्याला ही ज्वारी मिक्सरमधनं छान अशी बारीकसर वाटून घ्यायची आहे. इथे आपली डाळ पण मस्त अशी भिजून झालेली आहे. आता आपल्याला ही ज्वारी थोडं थोडं पाणी टाकून छान अशी बारीकसर वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली ज्वारी मस्त अशी बारीकसर वाटून झालेली आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ पण छान अशी मस्त वाटली गेलेली आहे.
आता आपल्याला इथे वाटून घेतलेली डाळ या पिठामध्ये घालून हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ रात्रभरासाठी छान असं आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यामध्ये आपण सोडा, मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ जे आहे ते मस्त असं आंबलेलं आहे. यामध्ये आपण सोडा वगैरे काहीच घातलेलं नसताना पण हे पीठ छान असं फुललं गेलेलं आहे.
टाकून हे.
छान असं हलवून घेऊया. ही इडली खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी लागते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही ज्वारी वाटायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट ज्वारीचे पीठ वापरून पण ही इडली बनवू शकता. आता आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे आपल्या मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं तुम्ही मिठाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण इथे इडलीचं पीठ वाटत असताना पाणी टाकलेलं नाही आहे, त्यामुळे इथे मी लागेल तसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी इथे आपल्याला जास्त वापरायचं नाही. साधारण इथे मी अर्धा फुलपात्र पाणी वापरलेलं आहे. इथं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. पाणी घातल्यानंतर आपल्याला परत हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे.
हे पीठ आपल्याला जास्त पातळही
बनवायचं नाही आणि जास्ती घट्टही बनवायचं नाही. आपण रेग्युलर इडली बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. चला तर मग आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी इडली पात्रामध्ये एक लिंबू घालून त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. लिंबू नाही टाकला तर हे इडली पात्र असं काळं होतं.
इथे मी
इडली पात्राला छान असं तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळं आपली इडली आहे ते खाली चिटकणार नाही. इथे आपल्याला मस्त असं इडली स्टँडला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळं आपली इडली जी आहे ती इडली पात्राला चिटकणार नाही. ही इडली खाण्यासाठी अतिशय टेस्टी अशी लागते. आपण तांदूळाची इडली बनवतो त्याच पद्धतीने ही इडली पण खाण्यासाठी मस्त अशी भन्नाट लागते. तांदूळाच्या इडलीमध्ये आणि ज्वारीच्या इडलीमध्ये एवढाच फरक आहे की तांदूळाची इडली जी आहे ती एकदम पांढरी शुभ्र होते आणि ज्वारीची इडली जी आहे ती थोडीशी ब्राऊन रंगाची बनली जाते. हा फरक एवढाच आहे, पण खाण्यासाठी म्हणताल तर अतिशय भन्नाट अशी लागते. आता आपण हे पंधरा मिनिटासाठी उकडण्यासाठी ठेवून देऊया. इथे पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली इडली आहे ती मस्त अशी शिजली गेलेली आहे. अजिबात आपली इडली हाताला चिटकत नाहीये. आता आपण ही इडली काढून घेऊया. इडली काढत असताना काय करायचं, सुरुवातीला इडलीच्या स्टँडमध्ये पाणी गेलेलं असतं, ते पाणी आपल्याला असं ओतून घ्यायचं. त्यामुळे आपली इडली जी आहे ती मस्त अशी कोरडीफट होते. आता आपण ही इडली चमच्याने काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपली इडली जी आहे ती एकदम आरामशीर निघालेली आहे, अजिबात चिटकलेली नाही.
इथे मी पूर्ण इडली अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. इथे आपली मस्त अशी गरमागरम ज्वारीची इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या इडलीला मस्त अशी जाळी पडलेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत आपली ज्वारीची इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही ज्वारीची इडली तुम्ही सांबर किंवा नारळाची चटणी नाहीतर मद्रासी चटणी बरोबर पण खाऊ शकता. इथे मी आज मद्रासी चटणी बनवलेली आहे. ही इडली मद्रासी चटणी बरोबर तर अतिशय भन्नाट अशी लागते.
लवकरच मी मद्रासी चटणीचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की शेअर करेन, तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. इथे आपली मस्त अशी गरमागरम ज्वारीची इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.